श्री स्वामी समर्थ. असेच स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, जमा करून ठेवायचंच असेल तर लोकांचे आशीर्वाद ठेवा, कुणाचा तळतळाट नाही. कारण धनसंपत्ती सोबत नेता येत नाही आणि तळतळाट सुखाने जगू देत नाही. जीवनामध्ये दोन वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झालं तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झालं तर ईश्वराची इच्छा. दोन्हीमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणार. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्ट त्यांना मिळते जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे, पण अशक्य असे काही नाही. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या कितीही जवळ आहोत त्याची त्यांना कल्पना नसते. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. लवकर जाग येणं कधीही फायद्याचंच असतं. मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. व्यक् एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती कधीला कधीही कधी संपतच असते, पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहत असते. ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेला दुःखाचं मोठं कारण असतं. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतं ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती. जो व्यक्ती मनापासून तुमची आहे तिला ओळखायला शिका, कारण खोटेपणाचा आव आणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप भेटतील. निवड, संधी, बदल या तीनही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसता निवड करता आली पाहिजे तर बदल आपोआप होतो. संधी समोर दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्यांच्यात कधीच बदल घडत नाही. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआपच जोडलं जात असतं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येत असतो.
क्षणाला क्षण, दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जे अख्खं आयुष्यच बदलून टाकतं. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉइंट म्हणत असतात. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोडा काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबांच्या गाथेप्रमाणे असते. तिला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरीही तरून जाते. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे हे महत्त्वाचे आहे. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने जात राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम हे कधीच आपल्याला धोका देत नसतात. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळीच रुबाब येत असतो. रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो आपल्या व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नसते.